जिल्ह्यातील वारी हनुमान मंदिरात मोठी चोरी आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली. दानपेटी आणि हनुमंत मूर्तीचे मौल्यवान आभूषणे चोरट्यांनी लुटले. चोरट्यांनी साहित्य वान नदी पलीकडे फेकले असल्याचे निदर्शनास आले. या चोरीमुळे अकोला आणि buldhana पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. जिल्ह्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या वारी हनुमान मंदिरात मोठ्या चोरीची घटना उघड झाली आहे. महाराष्ट्रातील अकोला, buldhana आणि अमरावती या जिल्ह्यांच्या सीमेवरील या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रात चोरी झाल्याने भाविकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. चौदा जानेवारीच्या रात्री चोरट्यांनी मंदिरातील मुख्य दानपेटी आणि हनुमंत मूर्तीवरील मौल्यवान आभूषणे लुटली. ही घटना पंधरा जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. मंदिरात झालेल्या चोरीत चार ते पाच किलो चांदीची आभूषण व दानपेटीत असलेली अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांची रोख रक्कम चोरट्यांनी पळवली असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी चोरीचे साहित्य वान नदी ओलांडून अकोला जिल्ह्याच्या हिवरखेड रुपराव पोलीस स्टेशन हद्दीत फेकले आहे. त्यामुळे अकोला आणि buldhana पोलिसांवर चोरांचा मागोवा घेण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. वारी हनुमान मंदिर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असून या चोरीमुळे मंदिराच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पोलिसांनी चोरांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा करावी अशी भाविकांची मागणी आहे. चोरीच्या या घटनेने पुन्हा एकदा धार्मिक स्थळांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दोन्ही जिल्ह्यातील पोलीस विभाग या घटनेचा तपास करत असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी विविध पथके कामाला लागली आहेत.